इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
लग्न कार्यासाठी आलेल्या 34 वर्षीय महिलेला तुला घरी सोडतो असे म्हणून दोघांनी बळजबरीने अत्याचार केल्याची घटना बार्शी येथे घडली आहे. आरोपीने महिलेवर जबरदस्ती करून तिच्यावर अत्याचार केले, त्यानंतर तिला जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी सुरेश माळी आणि संतोष भानवसे या दोघांविरुद्ध बार्शी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित महिला लग्न कार्यासाठी तिच्या पतीसोबत आली होती. तिचे पती दारूच्या नशेत असल्याने आरोपी यांनी फिर्यादी व तिच्या पतीला वराडाच्या गाडीत बसून पाठवले. त्यानंतर रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास त्याला तुला घरी सोडतो असे सांगून कारमध्ये बसवले. मात्र घरी न नेता ते तिला कुर्डवाडी रोडवरील एका लॉजवर घेऊन गेले. लॉजवर पोहोचल्यावर महिलेला संशय आल्याने तिने विरोध केला. त्यामुळे आरोपीने तिला धमकावत मारहाण करत अत्याचार केले आहे. दरम्यान आरोपीने दिलेल्या भीतीपोटी पीडित महिलेने पोलीस ठाण्यात तक्रार दिली नाही. मात्र अखेर महिलेने धैर्य एकवटून डिसेंबर महिन्यात घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. त्यानंतर 23 मार्च रोजी बार्शी तालुका पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.